हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळच्या सात सव्वा सात होत आलेत. माझी नुकतीच आंघोळ झाली आणि आता कसं विहिरीला म्हणजे रात्रीची लाईट आहे आणि मग सकाळी सहा म्हणजे साडेसहा सात वाजेपर्यंत पाणी असतं, दुपारी पाणी नसतं. त्यामुळे सकाळी पाणी आलं की मी सगळं कट्टा ओटा पाणी भरून आई घेत असतात. आणि आता मी चालले, नारळ आमच्यात पडलाय झाडाचा, तर तो नारळ मी आणण्यासाठी जा चालले. आणि इथं म्हणजे म्हणजे पाणी पण सोडलं होतं झाडांना आणि नारळांना काय झाले काय माहिती, पडायच लागलेत अधूनमधून. आतापर्यंत जवळपास चार पाच तर नारळ पडलेत आणि इथं पण पडला होता एक सकाळ सकाळी. मग मला उठला की दिसला, मग मी लगेच पटकन आंघोळ केली आणि आता म्हटलं चला नारळ आणूया. आणि झाडांना पाणी पण लावलं होतं, मग तिथं नारळ स्वच्छ धुवून पण घेतला आणि तुम्हाला दाखवते पण आता पाणी कुठून येते. तर हे नारळांना पाणी वगैरे भरपूर असतं आणि पाणी भरपूर असले की फळं वगैरे चांगले लागतात. आता नारळ कशाने पडायला लागलेत काय माहिती, आता ते काय समजेना. आणि आम्ही आल्यापासून तर म्हणजे आम्ही आल्यापासून म्हणजे गेल्या दोन तीन दिवसापासून एक चार ते पाच नारळ पडलेत. आणि आता हा एकच नारळ पडला होता, मी आणला. आणि आता संचित वगैरे उठला की मग नंतर दोघांना सांचीला आणि संचितला द्यायचं. स्वयंपाक नाश्ता करायचा आहे, अजून स्वयंपाक पण बनवायचा आहे. आणि आता अगरबत्ती लावली तुळशीला आणि अगरबत्त्या आणल्या होत्या, चला म्हणलं अगरबत्ती लावून घेऊया आता. नंतर नाश्ता वगैरे करून घेतला. इथं आहे डाळिंब आणि आंबे. तर हा हापूस आंबा आहे आणि बघू शकता पेटी आणली होती आणि खाण्या वाचून हे दोन राहिलेत, एक तर खराबच झाला. हे ब्लूटूथचा स्पीकर आहे आणि सकाळी ह्याच्यावर रेडिओ चालू असतो. आता दीदी बनवायला लागले तर मुगाच्या डाळीचा तडका, कांदा कट केला आहे, कढीपत्ता, मिरची आणि आता फोडणी देतात. मूग पण शिजवून घेतले, जिरे मोहरी कढीपत्ता घालायचा आणि सिंपल असं मुगाचा तडका बनवायचा. आणि आहे कसं आता गावाला म्हणजे भाज्या खूप कमी असतात, त्यामुळे आता दोन तीन दिवस झालं भाजीला पण काही नाही, डाळीच खातोय आम्ही. आता वेगवेगळ्या डाळींच्या व्हरायटी खाऊन झाल्या. आता मुगाचा नंबर आला होता, मूग शिजवून घेतले, कांदा छान भाजून घेतला, नंतर थोडीशी हळद आणि मूग शिजवताना ह्याच्यामध्ये टोमॅटो घातलं होता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मस्त असा आपला डाळ तडका बनवायचा. आता आमच्या घरात सांगायचं झालं तर संचित, सांची आणि आजी हे तिघं पण तिखट खात नाहीत. संचितला तसं मी थोडीशी सवय लावली खायची, पण आता सगळ्यांबरोबर काढायच लागलेत, मग संचितला पण काढायचं थोडंसं मिठातलं आणि नंतर मग आम आम्हाला वरून तडका द्यायचा. तर असं करायचं आहे. तसं पण डाळ तडका वरूनच द्यायचा असतो, त्यामुळे आता वरून मस्त असं डाळ तडका द्यायचा, ह्यातलं मिठातलं काढायचं सगळ्यांना आणि मग डाळ चटणी वगैरे टाकून मस्त असं वरून तडका द्यायचा. आता तडका पॅन काही नाही, साध्या कढईमध्ये कढईमध्ये नाही काय म्हणतो आपण, पळीमध्ये द्यायचं. तर असं आहे. नंतर पिठलं बनवायचं आहे, चपात्या बनवायच्या आहेत. आणि चपात्याचं कसं गावाला नाश्त्यामध्ये काय चहा चपातीच असते जास्त करून, पोहे उपमा शिरा असतं कधी तर, पण जास्त करून चहा चपातीच असते. त्यामुळे सकाळचं पीठ होतंच, त्यामुळे सकाळच्या पिठाच्या मी चपात्या पहिल्या बनवून घेतल्या होत्या आणि नंतर मग दीदी बनवायला लागल्या होत्या भाज्या. तर त्यांच्याकडे भाज्यांचं काम असतं आणि माझ्याकडं असतं चपात्या भाकरी काय बनवायचं असतं असतं ते. नंतर मी आता सगळं झालं बनवून, कट्टा वगैरे पुसून घेतला आणि नंतर आजींचं मध्येच असतं, आजींना खायचं होतं पिठलं, तर त्यामुळे त्या म्हणल्या माझ्यासाठी पिठलं बनवा. मग मी सगळा कट्टा पुसून घेतला होता, भांडी घासून घेतली होती. मग त्या सांगितलं की त्यांनी मग त्या पिठलं बनवत बसल्या दिदी. तर आता तुमच्यापैकी म्हणताय दीदींना दाखवा पण, पण त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला. प्रत्येकालाच व्हिडिओमध्ये यायला आवडतं असं नाही, त्यामुळं जास्त फोर्स करायचं नाही, ज्याची त्याची इच्छा. रेसिपी किती पण दाखवू म्हणतात, मला फक्त नको, त्यामुळं त्यांच्या रेसिपी फक्त तुम्हाला बघायला मिळते, त्यांना काय बघायला मिळणार नाही. आणि मला कमेंट पण आले होती, खरं मला दोन तीन कमेंट आले होते, पण मी रिप्लाय पण दिला नाही. आणि सांगायचं म्हणलं व्हिडिओमध्येच सांगायचं होतं मला, तुम्ही गुढीपाडवाच म्हणजे गुढीपाडव्याचा सण केला नाही का, गुढीपाडवा सेलिब्रेशन नाही का केलं, असं आली होती कमेंट मला. नंतर पापड्या वगैरे पण करा, आता गावी आहे तर तुम्ही पापड्या वगैरे पण करा. म्हणजे पापड आपण दिवाळीचं करतो की काय काय सांडगे पापड, कुरडया, तांदळाचे पापड, ज्वारीचे पापड, ते तसं करा, आम्हाला बघायला आवडेल. पण झाले काय, आम्ही गुढीपाडवाचा सण का केला नाही ते पण सांगते, आणि पापड वगैरे पण का नाही करायचं. तर म्हणजे माझी माझ्या सासूंची सासू म्हणजे माझ्या आजी सासू त्या वारलेत आणि असं म्हणतात की एक वर्ष झाल्याशिवाय घरात असं काही सण करायचे नसतात, नंतर पापड वगैरे असं काही करायचं नसतं. त्यामुळे आम्ही गुढीपाडव्याचा सण पण केला नव्हता आणि कुरडया पापड वगैरे पण काही केलं नाही. तर हे असं आहे, नाहीतर तुम्हाला वाटलं असेल सण का केला नाही, तर त्याच्या मागचं हे कारण होतं, त्यामुळे आम्ही सण काही केला नव्हता. तसं संचितला हार आणला होता घालायला, पण संचितने काय हार घातला पण नाही आणि मी पण काय दाखवलं नाही. आणि गुढीपाडव्याच्या सणादिवशी मी काय दाखवू काय दाखवू असा विचार केला, म्हटलं आता आपण तर काही सण करणार नाही, पोळ्या वगैरे पण काय केल्या नव्हत्या. आणि असं कसं इतर वेळेस खाल्लं तर चालतं, पण सणादिवशी सण करायचा नसतो असं म्हणतात, त्यामुळं चला जाऊ दे म्हटलं. म्हणून मी इतर वेळेस म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी मी तुम्हाला म्हणजे आमचं घराचं वातावरण दाखवलं होतं आजूबाजूचं. आता सणाच्या दिवशी काय दाखवू, त्यामुळे मी वातावरणच दाखवलं होतं. तर असं आहे. चला तर मग आता चालले इथं तव्यामध्ये संचितला आणि सांचितला, संचितला आणि सांचीला, संचित सांची दोघांचं सेम सेमच नाव ठेवलं, संचित सांची संचिती असं आहे. आमचं तीन तिघंजण आहेत आणि त्यामुळे तिघांची मिळती जुळती नावं आहेत. इथं दिदीने बनवले चिला बनवला आहे, बेसन चिला. आणि मुलांचं कसं काय खात नाहीत ते, आता गरमी पण चालू झाली आणि उन्हाळा वाढला की मग ते तोंडाची चव जाते सगळी, त्यामुळे त्यांच्यासाठी नंतर दुसरं बनवलं. हे म्हटलं खातेत का नाही काय माहिती. आणि नंतर मग आजींचं मध्येच असतं, आजी म्हणल्या मला पिठलं करा, तर त्यामुळे इथे दिदी बनवायला लागलेत लोखंडाच्या तव्यामध्ये पिठलं बेसन. तर बेसनसाठी खोबरं पण घालायला सांगितलं होतं, जिरे मोहरी खोबरं टोमॅटो हे सगळं घालून मस्त असं पिठलं तयार करायला सांगितलं त्यांना आणि पिठलं तयार केलं. आणि मग काय दुपारचं जेवण करायचं आणि आई गेले जरा बाहेर सामान आणायला.
भाजीला काहीच नाही. आणि मग आता जाऊन आणणार आहे सगळं भाजीला जे काय असेल नसेल तेवढं आठ दहा दिवसाचं सगळं आणायचं. आणि असं आहे गावाला, तुम्हाला तर कोण गावाला असतील तर त्यांना माहितीच आहे गावी कसं काय नसतं. वांगं बटाटा सोडलं तर बाकी काहीसुद्धा मिळत नाही. वांगे तेवढे मिळतात, बटाटे मिळतात आणि घरात वांगे आणि बटाटा जास्त कोण खात नाही त्यामुळं. तर इथं बघू शकता बेसन आहे तर आपलं होत आले. त्याच्यामध्ये पातळ असं बेसन एका साईडला खुलून घेतलं होतं आणि पाणी ओतून मस्त असं आपलं सिंपल असं बेसन तयार झालं. आता आजींसाठी करतोय त्यामुळे आजी पण तिखट खात नाही, त्यांना असं गरमी खाल्लं म्हणजे असं तिखट जास्त नाहीत खात त्या, आणि जास्त म्हणण्यापेक्षा कसलंच खात नाहीत. आता वय झालं आहे त्यामुळं थोडंसं आहे. आणि इथं बघू शकता मस्त असं आपलं पिठलं तयार होत आलं. एका साईडला डाळ तडका झाला आहे. दुपारचं जेवण वगैरे करायचं आणि असं असतं रोज सकाळचं आमचं रुटीन. आता दीदी थोड्या दिवसच आहेत आणि सुट्टी लागली त्यामुळं आता थोड्या दिवस इथं राहणार, नंतर थोडे दिवस त्यांच्या माहेरी जाणार. तर इथं बघू शकता आजी आजी नाही आईनी पालेभाज्या आणल्या होत्या आणि ज्या काही फळभाज्या होत्या त्या मी फ्रीजमध्ये सगळ्या ठेवून टाकल्या. आणि पालेभाज्या मेथी आणली होती, चुका आणला होता, नंतर तांदूळसाची भाजी आणली होती आणि पालक पण आणला होता. तर शेपू, कोथिंबीर, नंतर शिमला मिरची, भरपूर काय काय आणलं होतं. ते सगळं सगळं नीट करून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं. आणि इथं चालले आमचं स्ट्रगल चालली म्हणू शकतोय आपण. असं मोठाची मोठी अशी येळूची काठी आहे आणि झाड पण खूप उंच आहे. आणि त्या दिदी नारळ पाडायला लागलेत. आणि काठीचं खरंच सांगायचं झालं तर ओझं आवरतच नाही. कधी पण आम्ही नारळ काढायला लागलो की वाटे करायला बोलवत असतो. आता आम्ही दोघींनाच प्यायचं होतं त्यामुळे आम्ही ह्याच्या अगोदर पण एकदा नारळ काढले होते असंच, आणि आता पण काढायला लागलो आहे. इथं संचितचं संचितला मी व्हिडिओ दिला काढायला आणि आम्ही दोघी नंतर अपदत बसलो होतो. खरं सांगायचं झालं तर संचितनं वरचं नारळाचं झाड दाखवण्यापेक्षा आमच्या दोघींची मज्जा दाखवायला पाहिजे होती. इतकं आम्ही दोघी काढत काढत हसत होतो ना, बासच. असं काठीचं ओझं आवरतच नव्हतं, पण नारळ पे नारळ पाणी प्यायची हौस खूप. त्यामुळे अबदून अबदून दोघींनी चार नारळ काढले आणि मग सगळ्यांनी एक एक पिलो, संचितला एक, मला एक, सांचीला एक. तर असं आहे. आणि सकाळी पडलेला नारळ तो मी सकाळीच त्यांना सगळ्यांना दिला प्यायला. तर नारळ पाणी पिलेलं चांगलं असतं. आता गरमी पण खूप जास्त वाढली आणि घरासमोर नारळाची झाडं असल्यावर काही मज्जाच वेगळी असते. तर आम्ही दोघींनी, ऊन खूप आहे अक्षरशः दुपारच्या वेळेस आम्ही दोघी हे सगळं करतोय. दोघींनी पण डोक्यावर स्कार्फ घेतले होते आणि स्कार्फ घेऊन चाललं होतं काढायचं. आणि काठीचा बोजा तर खूप म्हणजे खूप आहे. विशेष म्हणलं आम्ही कधी नारळ असं काढत नाही, वाटेकरीला बोलवत असतो आणि तो काढून देत असतो. पण आम्ही दोघींनीच सगळी आमच्या दोघींचं डोकं लावून काढलं. तर इथं बघू शकता नारळ काढलाय, संचितने एक घेतला आहे, सांचीने एक घेतला, दिदीने एक घेतला आणि मी एक घेतला. असं जायचं, हे सगळी काठी तिथं ठेवायची आणि नंतर मग कट्ट्यावर बसायचं आणि मस्त असं नारळ पाणी प्यायचं. घरचं नारळ पाणी प्यायचं. बाहेर विकतचं म्हणलं तर चाळीस पन्नास रुपयाला नारळ आहे. आणि असं पण नाही, आता आमच्या झाडाचंही नारळ खूप मोठं आहे. अक्षरशः मोठंच्या मोठं एक ग्लास दीड ग्लास पाणी होतं. आम्ही आल्यापासून दोन तीन वेळा पाणी म्हणजे नारळ पाणी पिलोय. तर तुम्ही सगळे पण या नारळ पाणी प्यायला. खूप म्हणजे खूप गावचे व्हिडिओ बघायला तुम्हाला नक्कीच आवडत असतील. खूप छान असा रिस्पॉन्स मिळतोय, व्ह्यूज पण चांगले असतात, कमेंट पण छान छान मिळतात.
त्यामुळं गावी आहे तोपर्यंत मस्त असे व्हिडिओ काढत जाईन मी तुमच्यासाठी. नवीन नवीन काय तर दाखवायचं, स्वयंपाक असतो, स्वयंपाक पण दाखवेन आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरं नवीन पण दाखवेल. तर इथं बघू शकता ग्लास भरून, मोठाच्या मोठा ग्लास भरून पाणी आपलं तयार झालं आहे. तुम्ही सगळेजण पण या पाणी प्यायला. आता इथं कॅमेरा थोडासा उभा झाला आहे, त्यामुळे असू द्या, घ्या थोडंसं समजून. आणि नारळाचं पाणी प्यायला या. आजचा व्हिडिओ आहे तर तो कसा वाटला ते पण सांगा. हा ग्लास संचेसाठी दिला, नंतर आम्ही तिघांनी पण पिलो, तिघींनी, सांची, मी आणि दीदी. चला तर मग बाय. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.